तिची तब्येत कशी आहे? चांगली आहे ना वनिताची?
वनिताचे चांगले आहे ते.
हां, तिच्या टोंग्या दुखत ते बसते का?
टोंगे, हां, टोंगे दुखू राहिले फक्त आता एवढ्यात. टोंग टोंगे बरे आहे.
हां, मग टाक त्या डॉक्टरजवळ दाखव, काय सांगते काय नाही डॉक्टर.
हे टाचा टाचा दुखतात.
त्याचं इंजेक्शन दिलं देतो म्हणे ना, मग इंजेक्शन दे तिले.
फक्त टाकीत इंजेक्शन सांगितलं डॉक्टरनं.
हो, टाकीत इंजेक्शन. तर बाईच्या माथं घरातला वाजा गाजा माणसाचा, माणसाच्या माथं बाईचा वाजा गाजा. बाई घरात प्रफुल्लित असली तर माणूसही प्रफुल्लित राहते. बाई प्रफुल्लित नसली तर माणूसच कुठला प्रफुल्लित राहते. हे माई दूरची पाहणी आहे, जवळची नाही. लोकांच्या बायाच्या बाई नाही मी. हाय काय?
हम्म, हम्म.
संजूले तेच सांगलं की तिच्या तिचं मन प्रफुल्लित ठेवत जाय. तुलाही सांगलं की तिचं मन प्रफुल्लित ठेवत जाय.
कोणाचं? वनिताचं?
वनिताचं बी की पैसा देत जाय.
हां.
ते तर माहीत आहे मला, ते वनिताजवळ देतं की दे गं दे गं फलाने द्या लागतात, दे गं टमके द्या लागते. बाई देतेस शिल्लक घेते की बाईची जात म्हणजे अहो ठेवा तुमच्याजवळ घ्या. तर बाई आनंदात राहते. बाई माणूस आहे मा घरातली बाई आनंदात तर माणूसही आनंदात. माणूस उद्ध्वस्त झाला तर बाई उद्ध्वस्त होते, होते ना.
हम्म, हम्म, हम्म.
हां, असं आहे बा मा म्हणणं.
कोणा माथं वाजा गाजा आहे तू बोलली होती ना?
हां,
काय बोलली? वाजा गाजा कोणा माथा आहे काहीतरी?
माणसाच्या माथं बाईचा वाजा गाजा आणि बाईच्या माथं माणसाचा वाजा गाजा घरातला.
हां.
आणि माणूस घ घरातली बाईच नसली तर माणूस कसे याच्या वाऱ्याच्या वाणी होते.
हो हो.
माणूस राहते प्रफुल्लित राहत नाही, माणसाचं मन दुःखी राहते. बाईचं बाई चांगला माणूसही चांगला असला तर बाई बी सु सुखी राहते, माणूसही सुखी राहते. दोघंही प्रेमानं असले तर घर चांगलं आनंदात राहते, राहते ना.
हम्म.
हां, तसंच संजूले सांगलं मी. तर म्हणे मा जसं तू क तू सांगितलं मी तसंच करून राहिलं, तसंच करून राहिलं. माय पोरं मामताना ऐकतात, पण मा पोराचंही चांगलं आहे, दोघंही पोरं ऐकतात. असं आहे मा म्हणणं. तुम्ही सुखी तर मायबापही सुखी, तुमचा संसार चांगला, मायबापाचं मन सुखी राहते, आनंदात राहते. पण तुमचा संसार चांगला नसला तर मायबापाचं मन किती दुखते.
नातू नातसुना.
नातू पंथू माय नातू पंथू चांगले आहात, मस्त राहतात ते दोघंजणं, हे दोघंजणं मस्त राहतात.
माई प्रबोधिनी बी मस्त आहे, पर हे प्रज्ञाही मस्त आहे, दोघंजणं चांगले राहतात. सनी बी आणि हे बी मयुरी बी आनंदात राहा रे. फोन केला की सनी चांगला आहेस ना बा? हो हो हो. चांगलं राहता ना रे राजा? हो हो हो. काही काळजी करू नको, तू काळजी करू नको गं, आम्ही चांगले राहतो. तिले म्हणतो मयुरी दोघंजणं चांगले राहतात ना? म्हणजे हो आजी, काही काळजी करू नको तुम्ही, आम्ही आनंदात आहोत. तोही तसाच म्हणते, ती तशीच म्हणते. तो आई बाबा येऊन, माय आई बाबा येऊन राहिले आजी. कोणते वा तुझे आई बाबा? या वरुड जळुक्यावाले का वाशिमवाले? वाशिमवाले येऊन राहिले माई आई बा माई मम्मी पप्पा. असं असं ये जा आजी. आता म्हटलं माय बाई कुठे येऊ वा माय बाई, आहे ना ते ना बरसाती चढता आलं तर बरं मला, कुठे येऊ मी? येऊ दे त्या दोघायले, दोघं बाप दोघायलेच. असं
म्हणजे नवरा बायकोचं नातं कसं असते, कसं वाटते तुला?
नवरा बायकोचं नातं आता भांडतात, घंटाभरानं सारखे होतात बहीण भावाच्या वाणी.
हं.
ताका दुधाची उखळी आहे नवरा बायकोचं. आता बोलचाल होते आणि घंटाभरानं सारखेच होतात. असं आहे नवरा बायकोचं नातं. अबोल्यानं राहत नाही तर फार ते एक ना दोन दिवस. मग आता बहीण भावाच्या वाणी तर काही दुधाची उकळीच आहे ते नवरा बायकोचं नातं. याले म्हणतात ना नवरा बायकोचं नातं. आता किती त्या बापाचं माई कटकट होय तरी मग सारखेच झालो का नाही, होतो होतो का नाही? किती बोलतात, किती शादवतात, पण ते जसा भोगी भेटला तशी रात काढा लागते बाईले. बाईले बी माणसाले काढा लागते. जशी भोगीन भेटली तशी रात काढा लागते.